शाळेला मास्तर नाही तो.
मास्तर हा मास्तर
मास्तर, हो मास्तर.
नमस्कार नमस्कार, या या या. बहुतेक शिकवणीला चालली दिसते. बसा. हा, हिंदी शिकवतो, मराठी शिकवतो, संस्कृत शिकवतो, सगळ्या भाषा शिकवतो.
अहो
हो
तिसरीला तीन रुपये, चौथीला चार रुपये, पाचवीला पाच रुपये
अहो अहो
हो
आणि तुमची बायको असेल तर एक रुपया घे.
हा, म्हणजे तरणीताची पोरगी असं तर फुक मग
नाही, वर आपल्याला दोन रुपये देते. काय मास्तर, आम्ही आलोय भलत्याच कामात.
काय मास्तर, हा आम्हाला बोमा बोंब पाहिजे.
हा, आम्हाला काय पाहिजे? हा, अहो म्हणजे काय मिरवणुकीचा असं संप केलाय आम्ही.
हा हा, म्हणजे मिरवणूक अशी म्हणजे मिरवणूक निघाली की मग अश्रू लाठी मार, गोळी मार, ठो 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 ठो, अहो याची बॉम्ब बॉम्ब पाहिजे मग.
मिरवणुकीत असं काय ते जोरदार पाहिजे. हा
अरे गाढवाडो, मग घोषणा म्हणा की.
हा, हिंदीत पाहिजे.
हा होय, वरडायला बी लय जोर येतो बघा.
हिंदीला जोरदार असते भाषण. बस.
होय होय, नाही मी घोषणा लिहून देतो, पण म्हणजे <laughs>
हा
हा ते ते आणलंय ना.
हे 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 फुकट फुकट काम करून घ्यायचं आम्हाला सवय नाही.
हा, ए आपल्याला नाही आवडत.
मग देतो की, आत्ता घोषणा लिहून देतो. त्याच्यात काय? कुठे संप आहे तुमचा?
पिठाच्या गिरणीत.
हा झालं जोरदार. मालकाचं वाटलं कर.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अनाज की चक्की नहीं चलेगी.
हा, नहीं चलेगी नहीं चलेगी.
हा पिठाची गिरण नहीं चलेगी.
येडे हिंदी अनाज की चक्की नहीं चलेगी नहीं चलेगी.
हा, अनाज की चक्की नहीं चलेगी.
हा, दुसरी काय अर्जन माणूस हो, भसाभस भसाभस घोषणा करतो राव.
वा वा वा, दुसरी. खरं सांगू का, ममाला असताना तर लय भाव उठला खरंच.
बाबा दुसरी
मालकशाही मुर्दाबाद, पगारवाढ जिंदाबाद.
असं दळल मालकशाही मुर्दाबाद, पगारवाढ जिंदाबाद दाबाद. चांगली घोषणा, घोषणा चांगली.
तिसरी काढ,
तिसरी चांगली, तिसरी. वा वा, हुशार माणूस आहे राव.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
त्याला मातीत मिळवलं.
हमसे जो टकराएगा,
अरे मट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा जाएगा.
अरे मट्टी में मिल जाएगा.
मस्त आनंद वाटला. काय हिंदी पॉवर माणसाचं राव.
मग खरं सांगू का मास्तर, तुम्ही हिंदी पिक्चर मध्ये गेलात ना तर जन्माचा दरिद्र फिटल.
हा हा, काय चिकना दिसतोय राव.
हा, अरे चिकना राजेश खन्नाचा बाप दिसतोय.
एवढं म्हातारड.
अरे बोलायची पद्धत
हा,
शिकवणी वाटत.
फुकटची का रुपयाची?
छे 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 छे, ज्ञानार्जन हेच प्रीत आमुचे.
तुला काय कळलं?
नाही बाबा, मरू जाऊ दे.
मला नाही कळलं. आपलं काय कळलं?
तुम्ही आमचं लाख मोलाचं काम केलंय बा. असं
त्या कागद हा आलं द्या, आलं द्या.
हा हा केलं.
आम्हाला फुकटचं काम कोणाचं बी नको, उपकार नको.
नको आपलं नको, फुलं फुलाची पाकळी देणार.
पिढ्या, ही माझी गुरुदक्षिणा. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
काय म्हणलं? जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
ए, काय ओरडतोय तुझा बेंबीच्या देठापासनं?
बघ आमचा मोर्चा काय जोरदार आहे.
कसं काय हिंडता रे एवढं उन्हात ना?
अरे आज आमचा संप आहे.
मग त्यासनी एवढं ओरडा लागतंय होय?
मग लोकांच्या कसं ध्यानात येतात संप आहे म्हणून.
अरे आईला सांगितलं बघा, अरे, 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 संपानं काय होते अरे?
काय होतं? पगार वाढ मिळते, रुबाब वाढतो.
हम्म, मग आज गिरणीत जायचं नाही रे?
अरे हे संप म्हणजे गिरणी बंद, काम बंद.
मग कसा काय वाढणार र तुमचा पगार?
आईला खुली आहे तो पुढे सांगितलं. आगे फोटो मत बोलत.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नाऱ्या,
अरे नार्या, अरे नार्या, गिरणी मालक मुर्दाबाद, गिरणी मालक मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे अनाज की चक्की नहीं चलेगी, काय नाऱ्या, जरा चला थांब. काय खुली नाही बाई.
काय पोरं पळाली ना? हा, भुका लागल्या. अरे नार्या, अरे नार्या, अरे नार्या,
अरे मूर्त्या, उघडते गिरणी.
गोजा का गोजा का ए गोजा का गिरणी बंद, काम बंद.
जिंदाबाद जिंदाबाद.
कवापासून ताट करत उभं राहिले मी. ए संपवाल्यानो, माझं आधी तळून द्या, माझ्या घरात पीठ नाही.
नाही नाही, संप माझी संप.
गिरणी बंद, काम बंद.
अरे जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
मुर्दे?
अरे नाऱ्या जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
अरे नार्या अरे नार्या अरे नार्या अरे नार्या अरे नार्या.
जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
काय रे, गिरणी का उघडली?
आज संपावर आम्ही गिरणी बंद, काम बंद. पगार वाढ दे दो वरना खुर्ची छोड़ दो. पगार वाढ दे दो वरना खुर्ची छोड़ दो.
बऱ्या बोलाने गिरणी उघडायला कमरात लाथा घालली एकेकांच्या.
आम्ही संप केलाय मालक, एक नाही दहा लाथाना, पण गिरणी आम्ही नाही खोलणार. होय, पगार वाढ आम्हाला पाहिजे.
खाऊन खाऊन मास चढलाय होय तुम्हाला.
मग मालक, आम्ही आता संपात हत्यार तुमच्या उपास केलाय. हात समजता काय?
असं काय असं काय, मग मी बी तुमच्यावर बेकारीचा हत्यार उपसतो आता.
होय मालक, गिरणी खोलणार का नाही?
मालक घबराव का बच्चा?
गिरणी खोलणार का नाही?
मालक मालक, असं काय, ग्राम चाव्या मीच गिरणी उघडतो.
गिरणी खोलणार का नाही? चाव्या मिळणार नाही. संप नाही उघडणार. चाव्या मिळणार नाही.
मला वाटवायची कुणाची ताकद आहे?
मालक, असं मालक साहेब मुर्दाबाद, मालक साहेब मुर्दाबाद, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, हऱ्या नाऱ्या.
गुमान बाजूला व्हा, ते फुकट मरशीला.
राव, मेलं तरी हरकत नाही. लोक म्हणतील हऱ्या नाऱ्या हुतात्मा झाला. आणि मग तुम्ही त्या रस्त्याला नाव द्या हऱ्या नाऱ्या चौक.
काय अरे धर्मा पांडा, चितकट तुटेल तुला ह्या माकडाची.
कोण माका तू रेडा आहे?
झोप. भांडवल कशाला? कुत्र्यासनी. हऱ्या नाऱ्या काम देऊ नका. आजपासून तुम्हाला मी कामावर कमी केलेला आहे.
मला तसं करता येणार नाही. आम्ही संप केलाय, तुम्हाला शरण आलंच पाहिजे. कामगारांच्या एकजुटी पुढे तुम्हाला नमलं पाहिजे.
मुंबईच्या कामगाराने संप करून पगार वाढ मिळवली.
बोनस मिळवला.
मी तुम्हाला काय बी देणार नाही आणि कामावर बी ठेवणार नाही.
काय बी देणार नाही, कामावर ठेवणार नाही.
होय,
मग संप करून आम्ही काय झक मारली काय?
थक मारायचं झुमका गावा, तुमचा संप गेला खड्ड्यात.
तुम्हाला तसं म्हणता येणार नाही. कुठे सांगितले की संप केला की समजा काय मिळतं. राव, आमचं सोडा, आपण निदान पुढाऱ्यांचं ऐका. तुमच्या पाया पडतो, त्यांचं म्हणणं खरं करा.
कोण कुठला पुढारी वळखत नाही मी त्याला.
ओळखत नाही तरी पण त्यांचं म्हणणं ऐकायचं नाही असं थोडंच आहे. मिस्टर छबुराव, इंदिरा गांधींना तुम्ही ओळखता नाही? मग त्यांचे हुकुम कसे ऐकता? गपचूप.
गुमान फाटकाच्या बाहेर जावा तर मराठोर मार खाचला. धर्मा पांडा ढकलून द्यायच नाही. जा, हा चालता इथनं.
मला बरं नाही केलं आहे, देव बघून घेईल तुम्हाला.
जा.
छबुराव, तुम्हाला जेवढे पैसे घालवतो आम्हाला दिले तर आम्ही दुवा तरी दिला असता.
हर साल्यातली.
अरे नाऱ्या, संपाचं काय झालं?
तात्या बरी झाले, काकू माहेरी जाऊन बसली, संपवते बघ.
होय, येताना बोनस घेऊन येतो कळत.
ए पायतान मारे ना, घरचं नाव काढलं तर लक्षात ठेव.
संपत्ती विचारता कशाला नाही त्या गोष्टी.
मारी.
सगळ्या गावात बोंब झाली आहे तुमच्या संपाची. नोकरीवरून काढून टाकलं ना तुम्हासनी.
अरे पण आमची काही चूक नाही.
ते मला काय बी ठावा नाही. नाना म्हणाला असं बेकार पोराशी लगीन करायचं नाही.
नाना म्हणाला बघ ताने, एक नोकरी गेली ना तर जग काय बुडत नाही, दुसरी नोकरी मिळेल.
वय.
तुला तर माहितीये मी लात मारीन ना तिथं पाणी काढीन.
डोळ्यातलं पाणी पुसा अदुगर, पाणी काढतोय मुडदा. नाना म्हणाला
नानाची टांग तुझ्या, चांगलं सांगतो, दुसरी नोकरी मिळवेन तर.
नोकरी मिळते या.
हे बघ ताने,
हा, नोकरी मिळत तर अंगाला हात लावायचा नाही माझ्या. नानानं सांगितलंय तसं.
असं ठीक आहे मग, तू गेली उडत, तुझा नाना गेला उडत, दुसरी रुबाबदार नोकरी मिळवीन तेव्हा तोंड दावीन.
होय. आलात का गावभर बोंबलून? आता कुठं पळताय आणखी? या गावात तलवार मारून आलाय का? तुमची दृष्ट काढते.
काय झालं मग?
मला समजा समजलंय.
काय समजलं?
तुमच्या बाने तरी काम केला होता का ह्या गावात?
मालकाने घोटाळा केला खरं म्हणजे.
मालक गाढव आहे, त्याला काही कळतच नाही.
हा, तू म्हणतीस तसंच आहे. आपल्या गावातल्या सगळे मालक गाढवच येतात, त्यांना देशाची कळतच नाही.
आणि शहरामध्ये तसं नसते, शहरातले मालक हुशार असतात.
हा हा
म्हणजे काय, संप केला की पगारवाढ हमखास.
हा
आम्ही मालकाला समजून सांगितलं की बाबा रे तू मालक, आम्ही नोकर आहे, आम्ही संप केलेला आहे, तू म्हणजे शरण यायला पाहिजे.
बरोबर. हा, पण ते सालं शरण आलंच ना, त्यांना आम्ही काय करणार?
आता उपाशी कोण राहील? तो मालक का तुम्ही?
तो हा, आम्ही आम्ही आम्ही
चांगली सोन्यासारखी नोकरी घालवली मुडद्यांनी.
पण आमची काय चूक आहे? त्या पुढारी संप करायचा.
मग जा की त्या पुढाऱ्याकडं. हा,
पुढाऱ्याकडे पुढाऱ्याकडे काय झालं रे?
पुढारीकडे जायचं.
असं ते टाळी
आणि त्याला जाऊन सांगायचं,
हे बेट्या, आमच्या बेकारीचा प्रश्न सोडव.
शाबास, चलो.
काय म्हणावं याची.